हुंडाबळीचे प्रकार अजूनही समाजात वाढतच असून नाहक महिलांचे बळी जात आहेत. तुळशीराम नगरमध्ये अशीच एक घटना समोर आली आहे.
मालेगाव रोडवरील तुळशीराम नगरमधील प्रियंका ही विवाहिता गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळली. 2020 साली अभिजित अन्नपुरेसोबत तिचा विवाह झाला होता. विवाहाच्या काही दिवसानंतरपासूनच पती आणि सासरच्या लोकांनी प्रियंकाला मानसिक आणि शारीरिक त्रास देणे सुरू केले होते. 2022मध्ये प्रियंकाला एक मुलगा झाला. यानंतर तरी सगळे काही ठीक होईल असे वाटले होते, पण प्रियंकाला त्रास देणे सुरूच होते. माहेराहून सोने आण म्हणून प्रियंकाचा छळ केला जात होता. अखेर 25 जानेवारी रोजी रात्री प्रियंकाने गळफास घेतल्याचे सासरच्या लोकांकडून सांगण्यात आले. शासकीय रुग्णालयात जाऊन पाहिले असता प्रियंका मृत अवस्थेत आढळली. या प्रकरणी प्रियंकाच्या आईच्या तक्रारीवरून प्रियंकाचा पती, सासू सासरे आणि ननंद अशा चौघांविरुद्ध भाग्यनगर पोलीस ठाण्यात हुंडाबळी आणि मृत्यूस कारणीभूत असल्याच्या कलमांवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सासऱ्याचा, नवऱ्याचा, तिच्या सासूचा पण सुशिक्षित असून तिचे सासरे डॉक्टर आहेत, आयुर्वेदिकमधले डीन डॉक्टर, रिटायरमेंट झालेले आहेत आता. त्यांनी धमकी देत होते तिला, घरी जायचं नाही, कोणाला बोलायचं नाही, आईला भेटायचं नाही, भावाला भेटायचं नाहीये, घरच्या बाहेर निघायचं नाही तू, म्हणून तिला धमकी दिल्यामुळे तिनं आम्हाला काहीच हे करत नव्हती. मम्मी कसं करू म्हणे, असे खूप मला त्यांनी त्रास देतात. कोणीच नाही तुझ्या मागे, कोणी नाही, म्हणून मी तुझ्याकडे येऊ शकत नाही, म्हणून मी त्याच्यामुळे मी खूपच मला त्रास देतात आणि अति हे करतात त्यांनी खूपच. पैशाची मागणी करतात, धमकी देतात, सोनं आण, पैसे आण, काय केली तुझी आई एवढ्या दिवस, काय नाही, हां काहीच आतापर्यंत केलं नाही, दिवाळीला नाही, काही नाही, बोलून नेले नाहीत, हे आणलीस तरच बरे आहे, ते आहे म्हणून टॉर्चर करत होते तिला सारखं. तिला मानसिक त्रास देत होते तिला खूपच. फोनवर बोलू देत नव्हते काही नाही, तर तिनं रूममध्ये जाऊन आम्हाला बोलत होती, मम्मी असं असं आहे, मी येणार आहे बघ 2 दिवसाला, अशी सांगून ती 2 दिवस अगोदरच मला भेटली, बोलली, की सांगितली मला खूप त्रास आहे मम्मी, मी तुझ्या घरी येणार आहे 2-4 दिवसानं. त्यांनी अशा 2 दिवसांनी ही प्रकरण केली. त्यांनीच मारून टाकले माझ्या मुलीला चौघांनी मिळून, नणंद, सासू, सासरे, नवरा तिचा.
शंकर अन्नपुरे, अभिजित अन्नपुरे आणि अश्विनी अन्नपुरे आणि हिना सीमा अन्नपुरे.
माझी बहीण, मी आणि आई असतो. मी बाहेरगावी, मला जॉब आहे. माझ्या घरी फक्त मी आणि आईच आहे. तर मला फोन आला त्यांच्या तिथून की तुझ्या बहिणीला ॲडमिट केले हॉस्पिटलला म्हणून. मग आम्ही त्यांना फोन केलं, त्यांनी फक्त एवढं सांगितलं की हॉस्पिटलला ॲडमिट केले. मग आम्ही तिथं तेवढ्यात आईला पाठवून दे म्हणे. मी हिंगोलीला असता तिथं कळालं की त्यांनी म्हणजे तिनं फाशी घेतली म्हणून असं म्हणले, पण तिला सहसा फाशी दिलीच नाही. तिला पहिलेपासूनच मानसिक त्रास होता. तिला बरोबर तिला पहिलेच तिला खूप टॉर्चर करत होते, खूपच तिला बोलत होते हर दिवसाला. म्हणजे 2 दिवसा अगोदरच माझी आई तिला भेटली पण होती. तर 2 दिवसा अगोदर पण ती ताई म्हणली की मला खूप त्रास व्हायला म्हणे, मी घरी येणार आहे म्हणे 2-4 दिवसानं. 2-4 दिवसानं येणार म्हणून तिचा फोन बंद केला, सर्व बंद केला, काहीच नाही, तिला बोलू दिलं नाही. आणि 2 दिवसानंतर त्यांनीच तिला मारले. त्यामध्ये तिच्या सासऱ्याचं नाव शंकर अन्नपूर्णे आणि सासूचं नाव सीमा अन्नपुरे आणि ते भाऊजीचं नाव म्हणजे भाऊजीचं नाव अभिजित अन्नपुरे आणि त्यांच्या बहिणीचं नाव अश्विनी अन्नपुरे. ताईचं लग्न 2020 मध्ये झाले. तिला एक मुलगा आहे. 2022ला मुलगा झाला, 2 वर्षाचा 3 वर्षाचा मुलगा आहे. हो, लग्न झाल्यापासून त्रास होता.
तुम्हाला तिने हे त्रासाचं काही सांगितलं?
हो, सांगली होती तिनं. मग आम्ही महिला याच्यामध्ये त्यांनी तक्रार पण केली ती. मग नंतर सगळं सॉल्व्ह करून त्यांनी असं पण लिहून दिलं होतं तिथं की आम्ही तिला काही त्रास देणार नाही, याची जबाबदारी आम्ही तिथं लिहून पण त्यांनी दिलेली आहे की काही तिला त्रास देणार नाही आणि पहिलेच आम्ही काही काढणार नाही, तिला बोलणार नाही, त्रास देणार नाही, असं म्हणून त्यांनी घेऊन गेले. ते मागणी सोन्याची ते केली ती नंतर म्हणजे तुझ्या आईनं काय केली म्हणे एवढ्या दिवस म्हणजे लग्न झालं तर सोनं वगैरे काही गेलेच नाही. 2 का 3 तोळे आईला म्हणजे ताईला मागली होते, ताईनं म्हणली होती आईला असं.